नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. आमचा ट्रॅक्टर तर एकदमच धुवून निघालेला आहे सगळ्या पावसाने. आज म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून पाऊस सुरू आहे, त्यामुळं गाया सुद्धा पावसाचा आनंद घेत आहेत. आता आभाळात म्हणजे काळे ढग सुद्धा आलेले होते. एवढं आभाळ भरून आलेलं आहे, असं वाटत होतं पाऊस पडावा. इथं बाजरी झाकलेली आहे आणि आम्ही त्यामध्ये केला पोह्यांचा नाश्ता आणि पावसाला झाली होती सुरुवात. पाऊस सगळे म्हणत होते पाऊस येणार पाऊस येणार, तेवढ्यात पावसाने हजेरी लावलेलीच आहे. तुम्ही बघू शकता थोडा थोडा पावसाला सुरुवात झाली आहे ना. वातावरणात तर एवढा बदल झाला होता म्हणजे एकदम वारं सुद्धा एकदम शांत झालेलं होतं आणि पाऊस थोडा थोडा सुरू झालेला होता. आता यावर्षी पावसाने लवकरच हजेरी लावलेली आहे, त्यामुळे आमच्याकडे पण कपाशी लागवडीला पण सुरुवात झालेली आहे. आमच्या तिकडे म्हणजे बऱ्याच लोकांनी कपाशा पण लावलेल्या आहेत आणि अचानक एवढा जोराचा पाऊस आला. पावसाला तर पूर्ण इतकं म्हणजे इतका जोर होता पावसाला, समोरचं तर काहीच दिसत नव्हतं, पूर्ण वातावरण असं पांढरं दिसत होतं. हे बघा म्हणजे लय मोठे त्याच्यात आम्ही ठेवला चहा आणि आमचा गॅस पण संपला होता आणि चुलीवरचा चहा म्हणजे पावसाळ्यात एक नंबर. तर चहाला पण छान जाळ लागलेला होता आणि चहा चुलीवर उकळत होता. आणि आमच्या गोठ्यामधला राडा तर तुम्ही बघू शकता, एवढा शेणखताचा अख्खा चिखल झाला होता आणि इतका राडा झाला होता, पूर्ण गाया अशा म्हणजे फसत होत्या त्याच्यामध्ये. आम्ही सुद्धा अशा याच्यात गाया सकाळी म्हणजे पाऊस म्हणजे 2-3 दिवसापासून आम्हाला सारखा पाऊस येतो पण एवढा नव्हता. आज सकाळी खूप पाऊस आला, मग आम्ही काय केलं, फळी आणली आणि शेणखत सगळं ओढून घेतलं होतं. हे चालू आहे आता इथं शेणखत ओढण्याचं काम फळीने.
मग इथं पूर्ण अगोदर शेणखत तर अजिबात दिसत नव्हतं, पण नंतर फळी लावल्यानंतर एकदमच शेणखत सगळं असं भिजल्यामुळे एकदम छान निघत होतं. आणि गायासुद्धा एवढा वैताग देत होत्या, मध्ये मध्ये आडव्या यायच्या, कुठं त्या ट्रॅक्टरची वायर खाय कुठं काय, तेवढ्या याच्यात आमच्या 2-3 गाया पण म्हणजे दूध काढायच्या राहिल्या होत्या. तर आम्ही इकडे एका साईडला घेऊन दूध काढत होतो आणि मिस्टर ओढत होते शेणखत. तर गायांनी खूप वैताग दिला, शेणखत ओढूस्तवर तर पूर्ण हाल झाले होते. आणि तेवढ्यात परत पण शेत आमचं तर गाया पिळायचं म्हणजे आवरलेलंच नव्हतं अजून, पण चिखलात इतका सकाळी वैताग आला त्या गाया पिळायला, पण कशा तरी गाया पिळून घेतल्या आणि मग सगळा गोठ्यातला राडा पण म्हणजे ओढून घेतला होता तिकडं. हे शेणखत पूर्ण ओढलं होतं एका ठिकाणी, मग आता त्याचा ढिगारा करायचा होता. ते शेणखत म्हणजे सुकल्यानंतर एवढा छान असतं, असं कोरड्या याच्यात एकदम मोकळं मोकळं असतं, पण आता पाऊस झाल्यामुळे ना पूर्ण गोठा झाडून घेतो आणि नंतर शेण पण आम्ही भरून एका साईडला टाकत असतो. आता इथून पुढे 4 महिने म्हणजे आम्हाला हा वैतागच आता, म्हणजे उन्हाळ्यात हिवाळ्यात शेणखत नाही उचलत आम्ही, पण पावसाळ्यात हे असं ओढून घेतल्यानंतर मग जे शेणखत पडतं ते उचलून टाकावं लागतं. मग काय होतं, जनावराला पण एवढं म्हणजे त्रास होत नाही चालायला आणि गोठा सुद्धा एकदम स्वच्छ राहतो. नंतर मग शेणखत वगैरे ओढून झालं होतं, आमचंही काम सगळं आवरलं होतं. आणि तेवढ्यात परत पावसाने काय म्हणजे पाऊस तर बंद नव्हताच, पाऊसच म्हणजे थोडासा बंद झाला तरी पावसाला सुरुवात म्हणजे चालूच होती. रस्त्याला सुद्धा आता मुरुम टाकला, रोडचं काम चालू आहे त्यामुळं मुरुम टाकला तर रस्त्याला एवढं नाही पाणी दिसून आलं, पण म्हणजे पाऊस खूप झालेला होता.